श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1805व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध सप्तमी, शुक्रवार, दिनांक 4 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 174, दिनांक 16/7/1994, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी, अहिल्यानगर. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण करीत आहे. पुढील प्रश्न आहे, शरीर कसे सांभाळावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की रोज सकाळी व संध्याकाळी ताजे शिजवलेले अन्न खावे व रोज थोडा व्यायाम अवश्य करावा. काही लोकांना ताज्याऐवजी शिळे अन्न खाणे आवडते. त्यांचे चेहरे कसे दिसतात ते आठवा. त्यांचे चेहरे ओरबडल्यासारखे दिसतात, जणू शरीरातूनच रक्तच काढून घेतल्यासारखे त्यांचे चेहरे दिसतात. हे लोक रात्री शिजवतात, ठेवून देतात व सकाळी खातात. युक्तिवाद करतात की अन्नाचा स्वाद त्यात मुरतो म्हणून ते त्यांना आवडते. परंतु हा युक्तिवाद चुकीचा आहे. गूळ व साखरेचे पदार्थ शिळे मानलेले नाहीत. मुंबई पुण्यासारख्या शहरात कामधंद्यांच्या निमित्ताने काही घरातील पुरुषांना सकाळी 7 वाजता घर सोडावे लागते. ह्या घरात नेहमी कांद्या बटाट्याचा वास येतो. कांदे बटाटे व लसूण खाल्ल्याने त्वचेवर परिणाम होतो. कांदे व लसूण हे औषधीच आहेत. शरीर सांभाळण्यासाठी काही गोष्टी मर्यादेतच कराव्यात व खाव्यात. ज्यांना परमार्थात प्रगती करायची असेल त्याला कांदा लसूण वर्ज्य आहे. अन्न घेताना आपण औषधे घेतो ही भावना ठेवा, म्हणजे जास्त खाल्ले जाणार नाही. जास्त तिखट किंवा खारट घेऊ नका, शरीराला त्याचा काही उपयोग नाही. आमची ही अनुभवाची दृष्टी आहे. ते दिव्य तेज या डोळ्यांनी पाहिलेले आहे, म्हणून बारीक सारीक गोष्टींचे ज्ञान आहे. पुढील प्रश्न आहे, हवा व पाण्याला दर्जा आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की पाण्याला दर्जा असतो, परंतु आपल्याला तो ओळखता येत नाही. पृथ्वीवर सृष्टीची सुरुवात ब्रह्म या तत्वापासून झालेली आहे. या तत्वापासून प्रथम 5 महाभूते म्हणजे शक्ती निर्माण झाली आहे व त्यांच्या संयोगाने सृष्टीची निर्मिती झाली आहे. त्यापैकीच एक तत्व पाणी आहे. काही दिवसांपूर्वी मुंबईच्या समुद्रकिनारी काळ्या रंगाचे तेलाचे गोळे वाहत आले. हे कसे निर्माण झाले याबद्दल पुष्कळ लोकांना माहिती नाही. कुवेतला तेलाच्या विहिरी जळतात.
त्याशिवाय फॅक्टरी व गाड्यांच्या प्रदूषणाचा काळा धूर सतत आकाशात जातो. पृथ्वीच्या फिरण्याच्या गतीमुळे ह्या धुराचे गोळे तयार होतात. त्यामुळे ते जड होतात. जडपणामुळे खाली पडतात. जर जमिनीवर पडले तर फुटतात, परंतु समुद्रात पडले तर जसे पाण्यात बुडबुडा काही वेळ पुरता तग धरतो तसे हे गोळे तग धरतात व तरंगतात.
तेल हे पाण्यापेक्षा वजनाला हलके असते, म्हणून ते पाण्यावर तरंगतात व लाटांमुळे किनाऱ्यावर येतात. तेल हे रंगाने काळे व चिकट असते, म्हणून हे गोळे रंगाने काळे दिसतात.
वाऱ्यामुळे हवेत लांबवर नेले जातात, म्हणून इतक्या लांबच्या धुराचे हे गोळे मुंबईच्या समुद्रात वाहून आले. हवेचा दाबही भयंकर असतो.
300 ते 350 पॅसेंजर्स व शिवाय प्रत्येकाचे कमीत कमी 20 किलो सामान घेऊन विमान तरंगते व गतीमुळे पुढे पुढे सरकते. गाडी कशी चालते हे एकदा समजून घ्या.
अग्नीमुळे पेट्रोल जळते, त्याचा गॅस निर्माण होतो व त्याच्या जोरावर गाडी चालते व गतीही घेऊ शकते. टायरमध्ये हवा भरली जाते म्हणून टायर कमी घर्षणाने जमिनीवर पळू शकते. बर्षण हे गॅसच आहे. गॅस हा वायूच आहे, फक्त बैलगाडीला गॅस लागत नाही. मी यापूर्वी पण सांगितले आहे की तेलाची उत्पत्ती ही पाण्यात होते. तेल हे पाण्यापेक्षा वजनाने हलके असते, म्हणून पाण्यात वर तरंगते. पाण्यालाही दर्जा आहे. समुद्राच्या खोलीचा विचार करा. काही ठिकाणी समुद्र 5 ते 6 मैल खोल आहे. पाण्याचा प्रचंड दाब आहे. अरबी समुद्र 5 मैल खोल आहे. पाण्यामध्ये सामान वाहतूक करणारी लोखंडी आगबोट किती बुडते याचे निरीक्षण करा. फार कमी बुडते.
मध्यंतरी मुंबईला गेलो असताना लॉन्चमधून पाण्यात चक्कर मारली. त्यावेळेला मी हात बाहेर काढून पाहिले, ती फार कमी बुडते. काशीला गेलो असताना गंगेमधून नावेने प्रवास केला.
नावाडी वले मारत होता. मी एक हात सारखा गंगेच्या पाण्यात बुडवीत होतो. पाहत होतो की नाव किती पाण्यात बुडते. ती फार कमी बुडते.
मी सारखा एक हात पाण्यात ठेवून बसलो होतो. तेथील नावाड्याला वाटले की हे इतके थोर पुरुष लहान मुलांसारखे काय वागतात.
परंतु माझे निरीक्षण चालले होते हे त्यांना कसं कळणार? पाण्याचा गारवा, पाण्याचा दाब, पाण्याचा वाहण्याचा वेग किती हे सर्व लक्षात घेत होतो. आमच्याबरोबर जे भक्त होते ते किनाऱ्यावर पाहत होते व घाटावर भाविक पाण्यात कशा बुड्या मारतात हे पाहण्यात मग्न होते. प्रत्येकाची पाहण्याची दृष्टी निराळी असते, हे ज्याच्या त्याच्या क्षमतेवर व मनावर अवलंबून असते. हवेला व पाण्याला दर्जा असतो हे यावरून लक्षात आले असेलच.
पुढील प्रश्न आहे, सृष्ट शक्ती अनुभवाला येते का?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सृष्टशक्ती आपल्याला नेहमी मदत करीत असते, परंतु आपल्याला ती ओळखता येत नाही. जेजुरीच्या खंडोबाच्या मूर्ती चोरीला गेल्या, त्या 1-2 दिवसातच सापडल्या. ह्यामागे काय कारण असावे ह्याचा विचार केला का? जी व्यक्ती काही किलोच्या त्या मूर्ती त्या जागेवरून उखडून उचलून नेते त्याला ते जास्त लांब का नेता आल्या नाहीत? कारण त्या मूर्तीची बरीच वर्षे पूजा होत होती, त्यामुळे मूर्तीला जडत्व आले असेल. जी व्यक्ती ती मूर्ती मंदिरातून बाहेर आणते, खाली नेते व कुठेही लांब नेऊ शकला असता. दैवी गुण केव्हा उदयाला येतील हे सांगता येत नाही. मूर्तीला गडावरून डोंगरावरून खाली आणल्यानंतर नैसर्गिकरित्या त्यात जडत्व आले असेल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या अमृतकणांच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.